तर मित्रांनो, रेन पाईपवर कांदा लागवड करत असताना खत व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, कांदा लागवड करत असताना जर रेन पाईपवर व्यवस्थितपणे जर खत व्यवस्थापन केलं तर कांद्याच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला वाढ झालेली दिसून येत असते. त्यामुळे मित्रांनो, कांदा लागवड करत असताना त्याचबरोबर कांदा लागवड झाल्यानंतर देखील व्यवस्थितपणे खत व्यवस्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेन पाईपवर कांदा लागवड करत असताना खत व्यवस्थापन करत असताना त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रति एकरासाठी सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करायचा आहे. मित्रांनो, प्रति एकरासाठी 2 गोणी सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेटचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला कॅल्शियम असेल, त्याचबरोबर फॉस्फरस असेल याची मोठ्या प्रमाणावर उपलब्धता असते. त्यामुळे मित्रांनो, कांदा पिकामध्ये सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करणं तेवढ्याच महत्त्वाचं असतं. मित्रांनो, कांदा पिकामध्ये प्रायमरी स्टेजला अन्नद्रव्याचा व्यवस्थितपणे पुरवठा होण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेटची चांगल्या प्रकारे महत्त्वाची भूमिका असल्यामुळे सिंगल सुपर फॉस्फेटचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याच्यासोबत मित्रांनो, रेन पाईपवर कांदा लागवड करत असताना त्यामध्ये तुम्ही दाणेदार सुफलाचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. दाणेदार खताचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये NPK जी खतं आहेत त्यांचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. NPK खतांमध्ये तुम्हाला मित्रांनो 8-21-21 असेल, त्याचबरोबर मित्रांनो 10-26-26 असेल किंवा 14-35-14 या तिघांपैकी कुठल्याही एकाच खताचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 8-21-21 असेल, त्याचबरोबर 10-26-26 असेल, त्याचबरोबर 14-35-14 असेल, यांचा जर वापर तुम्हाला कांदा लागवड करत असताना जर करायचा असेल तर यांचा वापर करत असताना प्रति एकरासाठी कमीत कमी 2 गोणी आणि जास्तीत जास्त 2.5 गोणीपर्यंत तुम्हाला दाणेदार सुफला म्हणजेच दाणेदार NPK खतांचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रेन पाईपवर कांदा लागवड करत असताना सल्फरची देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे मित्रांनो, कांदा पिकामध्ये सल्फरचा वापर करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, सल्फरचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. सल्फरचा वापर करत असताना मित्रांनो, तुम्ही महाधनचं जे बेनसल्फ येतं त्या बेनसल्फचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, थायोग्रीन म्हणून 90% जे सल्फर येत असतं त्या सल्फरचा देखील तुम्ही वापर करू शकतात. सल्फरचा वापर केल्यामुळे कांदा पिकामध्ये व्यवस्थितपणे मुळांची वाढ होणे, त्याचबरोबर अन्नद्रव्य ही कांदा पिकापर्यंत पोहोचवण्याचं काम सल्फर करत असतं. त्यामुळे सल्फरची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे मित्रांनो, रेनपाईपवर कांदा लागवड करत असताना प्रति एकराकरिता 14 ते 15 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बेनसल्फचा किंवा इतर सल्फरचा तुम्हाला वापर करायचा आहे. जर मित्रांनो तुम्ही थायोग्रीनचा जर वापर करत असाल तर थायोग्रीनचा वापर हा प्रति एकरासाठी 10 ते 12 किलोग्रॅमपर्यंत तुम्ही करू शकता.
मित्रांनो, चांगला विचार जर केला तर त्याच्यामध्ये कॅल्शियम असेल, सल्फर असेल आणि मॅग्नेशियम असेल. मित्रांनो, कॅल्शियम, सल्फर आणि मॅग्नेशियम ही दुय्यम पोषक तत्व असल्यामुळे यांचा वापर हा कांदा पिकामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, कांदाची लागवड ही रेन पाईपवर करत असताना मुळांची योग्य वाढ होण्याकरिता, त्याचबरोबर योग्य बेसिक वाढीकरिता प्रायमरी स्टेजला तुम्हाला मायकोराजा असेल, त्याचबरोबर रुटांजा असेल, यासारख्या सीविड फर्टिलायझरचा तुम्हाला वापर करायचा असेल किंवा ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा तुम्हाला वापर करायचा आहे. यांचा वापर केल्यामुळे कांदा पिकातील ज्या पांढऱ्या मुळांची जी संख्या असते ती वाढत असते, त्याचबरोबर त्या लांब जातात. त्याचबरोबर पोषक तत्वांना अपटेक करण्यासाठी मायकोराजा असेल किंवा रुटांजा असेल, ही जी फर्टिलायझर आहेत ही ऑर्गॅनिक फर्टिलायझर मदत करत असतात. त्यामुळे मित्रांनो, यांचा वापर देखील तुम्हाला करायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला मायकोराजाचा जर वापर करायचा असेल तर प्रति एकरासाठी तुम्ही 4 किलोग्रॅमपर्यंत तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर टाटा रॅली गोल्डचा जरी वापर करायचा असेल तरी देखील तुम्ही टाटा रॅली गोल्डचा देखील वापर करू शकतात. मित्रांनो, टाटा रॅली गोल्ड असेल, मायकोराजा असेल, यांचा वापर हा सुरुवातीच्या काळातच म्हणजे कांदा लागवड करत असतानाच करायचा आहे. मित्रांनो, ही जी मी खतं सांगितली ही खतं फक्त आणि फक्त रेन पाईपवर जर तुम्ही कांदा लागवड करत असाल तर रेन पाईपवर कांदा लागवड करत असताना तुम्हाला या खतांचा वापर करायचा आहे. या खतांचा चांगल्या प्रकारे तुम्हाला रेन पाईपवर बेनिफिट्स बघायला मिळणार आहे, त्याचबरोबर जबरदस्त रिझल्ट देखील तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.